महाशिवरात्रीनिमित्त सर्वच ठिकाणी सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्याचप्रमाणे चांदवड येथील ऐतिहासिक व पौराणिक मंदिरांपैकी पाताळेश्वर मंदिरातही मोठ्या उत्साहात शिवरात्रीनिमित्त सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या चांदवड नगरीत कुलस्वामिनी श्री रेणुका मातेचे तसेच भगवान चंद्रेश्वरांचे मंदिर असून पाताळेश्वर हेही मंदिर असून या मंदिरात चांदवड नित्य नियमाने शिवभक्त दर्शनासाठी येत असून श्रावण महिन्यात तसेच महाशिवरात्रीनिमित्त येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. अहिल्यादेवींच्या काळात चांदवड शहरात रंगमहाल, पिण्याच्या पाण्यासाठी बांधण्यात आलेल्या बारव तसेच चांदवड शहरात जीर्ण अवस्थेत असलेल्या ऐतिहासिक क्षणांची आठवण करून देणाऱ्या वेश म्हणजेच मुख्य द्वार आजही सुस्थितीत असून त्याचप्रमाणे पाताळेश्वर मंदिर ही काळाच्या ओघात दुर्लक्षित होत असून याकडे शिवभक्तांनी लक्ष देण्याची गरज असून आपला ऐतिहासिक वारसा व मंदिराची देखभाल करण्यात यावी अशी भावना भक्तांकडून व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी नीलम बागुल. आज महाशिवरात्रीच्या निमित्ताने पाताळेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी आले. अहिल्याबाईंच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी, या भूमीमध्ये रेणुका माता मंदिर तसेच चंद्रेश्वर मंदिर असे अनेक मंदिरं फेमस आहेत, म्हणजे प्रसिद्ध आहेत, आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्याच पद्धतीने हे पाताळेश्वर मंदिर जे आपण बघतो, या ठिकाणी अनेक शिवभक्त आलेले आहेत. पण हे जे मंदिर आहे ते अनेक शिवभक्तांपासून वंचित आहेत आणि ह्या मंदिराविषयी माहिती बऱ्याच जणांना नाही. आणि पाताळेश्वर मंदिर म्हणजे अगदी पाताळामध्ये असण्यासारखी अनुभूती या ठिकाणी होते, म्हणून हे मंदिर बऱ्याच जणांना माहीत नाही असं माझं मत आहे. म्हणूनच सर्व चांदवडकरांना एक विनंती आहे की या पाताळेश्वर मंदिरामध्ये सर्व शिवभक्तांनी अवश्य भेट द्यावी, या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी अनेक प्रकारे प्रसादाची व्यवस्था केलेली असते. तसेच श्रावण महिन्यामध्ये देखील या ठिकाणी यात्रेची अनुभूती आपल्याला येते, यात्रा भरलेली असते. परंतु अनेक चांदवडकरांना किंवा चांदवडच्या बाहेरील लोकांना या ठिकाणची माहिती अजून नाही, त्यामुळे गर्दी कमी दिसते. परंतु सर्व चांदवडकर आणि चांदवडच्या बाहेर इतर अनेक लोकांना माझी विनंती आहे की सर्व शिवभक्तांनी या ठिकाणी अवश्य एकदा येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा. नमस्कार.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.